<laughs> मस्त लहानसं पोरी बोलतं बघा किती, एकटाच बोलत चाललंय. <laughs> बघितला. तर आम्ही चाललंय कुठे? बोरं खायला ना? तिकलं. <laughs> सरस्वती ओरडते. कुठे ओरडते? कुठे ओरडते? तिकडे. पिकतात का बघा कसं धावायला लागलं. <laughs> ते पोरं तिकडे गेले. कशी लागतात? तर पोरांना बघून मी पण आले इकडे बोरं खायला. बोरं खाया आले, पोरं तिकडे गेले, ते तिकडच्या नंबरामध्ये तिकडे शेतात गेले. आहेत का सरस्वती? लहान वाटते आहेत. एक एक आताच सुरू झालेत पिकायला. बोर पिकायला सुरू झालेत ना. कांटे घुसते बघा, कांटा खुपते.
मम्मी खाते का?
भेटलं मला एक.
असे पण करून बेल मस्त लागतात.
आताच लागलाय पिकायला ना.
हो, तिथे पण तिथे गोड लागतात त्याच्यावरती.
बघा केवढी अक्कल पोरीला. <laughs> कांटी वरती ठेवले उचलून.
चला बरं तिथे जाऊन बघू.
ते कुठे गेले तिकडे?
हो, तिथे आम्ही तिकडे जाऊ.
चल या. वर्षे असे ते आता सुरू झालेत वाटते पिकायला. त्याची मला भारी लागतात बोरा. बोरं भारी लागतात मला ह्या बोरीची. पोरं बोरा खायासाठी शाळेमधून पळून आलेत वाटते, तिकडे फिरतात.
एवढे लांब आलेत बोरासाठी. कुठे गेले ग ते?
मम्मी, ह्याच्यावरती तू तुझ्याकडे घे.
हं? <coughs> कुठे गेले?
तिकडे घे.
तिकडे गेले, तिकडे झाडांच्या आडे आहेत ते. याला नाही वाटते पिकत ना?
हो, ते पण त्याने दुसरीकडे आम्ही आलेलो ना तेव्हा ह्याच्यावरतीच मी खाल्ले ते.
विंचले का त्याने?
हा, हे घे ते ह्याच्यावरचे.
टोपलं घेऊन आलेस ते तर नाही का ना?
खरंच.
घेऊन गेलेस ते. <coughs>
तिकडे असते ना हो का?
कच्चे आहेत, बघू शकता, कच्चे आहेत ना.
हा, दुसरे कच्चे आहेत ना.
एक एक सुरू झालेत.
घे.
दे. <coughs> एक दोन खाली खोकला झाला लगेच. कच्चे आहेत. इकडे इकडे तिकडे नको जाऊ.
वाटतं इकडे. इकडे ये ना.
फुलं मस्त तिकडे फुललेत. तर आले इकडे बोरं खायला. थोडंसं बोर भेटले, थोडंसं भेटले ते. घे तुला घे. आहेत.
जाऊ दे माझ्या पप्पाला नाही लागले.
आता पप्पाला घेते ते एवढूशी बोरं पप्पाला घेते. पप्पाची लाडकी आहे वाटते म्हणून घेते. तिकडे पण आहेत ना सरस्वती? ए इकडे तिकडे नको जाऊ, तिकडे जाऊन बघू, चांगला आहे.
हे पण गोड लागेल की. हे गोड लागेल. बटकन खाली आहे का? खाई एक मग.
कुहरा आहे का तिकडे? मला इकडे लागलं वाटते कुहरं. इकडे होते एक बोर ना, लहानशी, तोडले वाटते.
हा.
मस्त त्याची बोर लागायची.
खरंच इथे पण होते. हे बघ, इथे पण आहेत ना. हो, आम्ही पहिले पण यायचे ते तिथे पण होते.
कुहिरं वाटतं तिकडे आहे सरस्वती. लागलं मला.
बरं झालं आम्हाला नाही लागलं.
हो का?
नाही तर आम्ही तर रडत असतो.
कांटे आहेत. हा, कांटे आहेत.
बघू कसं हा.
बापरे, माझ्या हे साईडला लागले.
कुठे साप होता?
<laughs>
हम्म? <laughs> बोलते. तुझा मोठा भाऊ कुठे गेला ग पोरी?
तिकडे पण एक असायची ना.
तुझा मोठा भाऊ कुठे गेला? ह, चल.
बोलते बोरं विचारला गेला तिकडे.
शाळा टाकून इकडे आले बोरं खायला. ते कुठे गेले काय माहिती. तिकडे बसले बघा, तिकडे बसले ते. ते बघा ते काय.
<laughs>
तिकडे बघा.
योहान.
इथे पण ज्या मोठी ना बोर होते त्या पण तोडून टाकले.
ओ, तिथे पण किती मोठे एवढे एवढे मम्मी व्हायचे तिकडे.
पोरांनी सर्व खाले, ते पळून गेले बघा तिकडे. दिसत नाही वाटते.
मम्मी, इकडे पण एक असायची ती बघा कोण सगळं त्यांना.
नको जावं, त्यांनी खाले ते सर्व. चला रिटर्न जाऊ आपण.
चल आता ए चल का, आपण जायचं ना आता घरी.
रिटर्न जाऊ. तिची मम्मी गेले कपडे धुवायला, ते आले माझ्यासोबत आणि मम्मी गेले कपडे धुवायला ना. ओय, कपडे धुवायला गेले ना मम्मी? तुझी मम्मी कुठे गेली? मम्मी कुठे गेली तुझी? कपडे धुवाय. <laughs> तू नाही जात का कपडे धुवाय? नाही जात. इकडे नाही का बोरं पिकलेले, लहान लहान बोरं? थांबा ना बरं, जाऊन बघते मी. या बरं, या या, आपण जाऊन बघूया. जाम बोरं आहेत पण कच्चे आहेत, पिकलेले नाही. आता सुरू झालेत पिकायला, सुरू झालेत पिकायला बोरं. बोरं पिकल्यानंतर परत येणार मी बोरं खायला.
बस, चल बस. मम्मी, मम्मी, आता कोणाची वायर ही तिच्यात गाडी आली.
लहानच आहे तिकडे पण. कोणची?
ही ही.
ही इकडे गेले ती, त्यांची नाही मिळत, त्यांची तिकडे असेल. तिकडे आहे ना तुमची ना?
इकडे एक पण नाही पूर्ण.
बघू ग आपण, बघू.
नाही वाटते ना? आले एवढे समोर, माझं शेत बघून जाते. <laughs> इथून बघते कचरं गवत आहे का नाही आहे.
साफ केलं का?
आले नाही ना शेतावरती मी, म्हणून रिटर्न जावं लागेल आपल्याला ना. इकडनं रस्ता नसेल ना, इकडनं मी नाही जात. मला जरा इकडनं जायला बरं नाही वाटत म्हणून मी नाही जात. जाम कचरा आहे ग, जाम कचरा आहे. कचरा कापायचा बाकी आहे, बघते. तर टाइम नाही भेटत ना.
हे बघ.
तर शेतामधलं काम करायला आले असते.
आपल्या शेतामध्ये गवतच नाही कापलं.
हो, तेच बघते ना.
हा, कचरा तेच ना.
तेच बघते मी, तेच बघायला आले. कुणी कापले का नाही कापले ते बघते, इथूनच बघते. सर्वीकडे आहे तसेच ना. आणि पाला
बस आया.
पाला पण झाडी पण आहे ना. हां, आहेत, कापायला लागेल. तसंच आहेत ना. चिंच नाही का बाजले? चिंचाला एक पण आहे ना.
होती.
होते का? चलो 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 छोटी चलो. इकडनं गेले असते, इकडनं शॉर्टकट रस्ता आहे, पण मला जायला बरं नाही वाटत म्हणून मी तिकडनं नाही जात, रिटर्न जाते इकडनंच. ए, इथे बघा, इरली विरली इरली विरली.
एक आहे. कुठे?
हे बघा, विरलीच आहे ना? बघ का विरली आहे, विरलीच ना? दोघींना दोन भेटले, एक तिला दे, एक तू घे.
कोणी खणले असेल त्याला भेटली नसेल. तिला पण आहे का? हो. <laughs> तिला दे काढून, ये इथे सरस्वती, काढून दे, त्याला पण आहे बघ. कोण आले असेल खणायला, असे खणून गेले. बघ इकडे पण असेल एखादं ढेप्पाला. चला जाऊ आपण. खणून खणून गेलेत सर्वीकडे. तर चालले आता आम्ही घरी रिटर्न जातात.
आपण आलो तिकडनं आलेले ना?
कुठून आले आपण?
तिकडनं आले ना.
तिकडून आले. रस्ता भासले.
पण हा मग आपल्या आता जाऊ ना आता, मग हे काय करत?
तर आता चालले, बोरं शोधून बघितले, नाही भेटले, थोडेसे भेटले, खाऊन घेतले आणि आता चालले घरी. घरी जातात. तर हा आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मला. हे ना सरस्वती?
हो.
<clears throat> तर बाय बाय.